आज ना एकदम सोप्या पद्धतीने cake बनवलेला आहे. त्याच्या अगोदर मस्त असं नाश्त्यामध्ये aappe बनवलेले. त्याच्यानंतर cake बनवायला घेतला तर cake बनवायला ज्याच्यामध्ये बनवायचं ना त्याला तेल आणि मैदा लावून ठेवलं. त्याच्यानंतर पातेल्यामध्ये ना एक वाटी मैदा घेतला, पाऊण वाटी साखर घ्यायची, वेलची घेतली एक चमच आणि तेल घेतले पाव वाटी. त्याच्यानंतर ना दूध टाकून व्यवस्थित बॅटर मिक्स करून घेतलं. कढई मी गरम करायला ठेवली. त्याच्यानंतर मी इथे एक चमच बेकिंग पावडर आणि अर्धा चमच ना खायचा सोडा टाकला. त्याच्यामध्ये टुटी फुटी टाकली आणि सगळं व्यवस्थित दूध टाकून बॅटर तयार करून घेतलं. मैदा लावलेला ना टीनमध्ये सगळं बॅटर ओतून घ्यायचं. मी कढई अगोदरच गरम करायला ठेवलेली, त्याच्यावरती थोडीशी टुटी फुटी टाकली आणि 20 ते 25 मिनिटांना छान असा cake बेक करून घेतला. वरती फुगलेलं त्यामुळे ना ताटाला थोडंसं लागलेलं, मी सगळं काढून ठेवलं. त्याच्यानंतर ना तनिषला आणायला गेलेली तर येताना ना छान अशी कलरची फुलं दिसली तर मी तोडून घेतलेली. आल्या आल्या ना त्याला cake वास आल्यानंतर बघितला त्यानं उघडून तर एकदम छान असा cake झालेला, स्पंजी बनलेला. तर तुम्हाला कसा वाटला cake? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.